यांनी किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कर्जमुक्तीसाठी केवळ पाचशे कोटी रुपये, एकूण पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची गरज असून सुद्धा कमी रकमेमुळे सहकार विभागापुढे आता वितरणाचा पेच निर्माण झालेला आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये राबवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेमधून देय असलेल्या पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी कर्जमाफीपैकी केवळ फक्त पाचशे कोटी रुपयेच मिळालेले आहेत. ही रक्कम न्यायप्रविष्ट कर्जदार शेतकऱ्यांसाठी असल्याचे सांगितले जात होते. मात्र ही रक्कम सर्व पात्र शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यभरामध्ये निधी वाटपाचा आता पेच निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. लिंबूवर्गीय रोगमुक्त रोपांची निर्मिती व्हावी. जैन हिल्स येथील लिंबूवर्गीय परिषदेमध्ये विविध शिफारशी करण्यात आल्या. बीडमध्ये रेशीम कोशांची आवक घटलेली असून दरसुद्धा वधारलेले आहे. सात दिवसांमध्ये दोनशे सत्त्याऐंशी क्विंटल कोशाची आवक झालेली असून किमान सहाशे एकोणपन्नास ते कमाल सहाशे त्र्याण्णव रुपये प्रति किलो दर मिळत आहे. ग्राहकांवरती अन्यायकारक वीज दरवाढ लादू नये, सनातन संस्कृती महासंघाचे मुख्यमंत्र्यांना करण्यात आले निवेदन. शालार्थाचा मासा जाळ्यामध्ये, शिक्षणाधिकारी अटकेमध्ये कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केल्याचा ठपका बसतोय, सायबर पोलिसांची कारवाई. भाऊबंद प्रयोगाचा आज प्रारंभ झालेला असून पुण्यामध्ये काका पुतणे मिलन होणार. महापालिका निवडणूक ठाकरे बंधू जाहीर करणार युती, अजित पवार शरद पवार एकत्र येणार. संतोष देशमुख हत्या प्रकरण वाल्मिक कराडसह सात आरोपींवरती दोषारोप निश्चित करण्यात आलेला आहे. खंडणीला अडसर ठरल्यामुळे केली त्या पुढील सुनावणी आठ जानेवारीला होणार. सोने एक लाख एक्केचाळीस हजारांवरती, चांदीचाही ऐतिहासिक विक्रम झालेला आहे. मंगळवारी सोन्याच्या दरामध्ये दोन हजार सहाशे पन्नास रुपयांनी तर चांदीच्या दरामध्ये दोन हजार सातशे पन्नास रुपयांनी वाढ झालेली आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून काय काय बदल होणार आहेत बघा. बँकिंगपासून ते वेतनापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये अनेक बदल होणार आहे. बँकिंग नियमामध्ये काय बदल होणार आहेत बघा. क्रेडिट स्कोअर पंधरा दिवसांऐवजी दर आठवड्याला अपडेट केला जाईल. त्यामुळे कर्जदारांचा आर्थिक इतिहास अधिक अचूक दिसणार आहे. तसेच पॅन आधार लिंक करणे हे एक जानेवारीपासून अनिवार्य असणार आहे. लिंक न केल्यास बँकिंग व सरकारी सेवा बंद होऊ शकतात. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांची सुद्धा चांदी होणार आहे, कारण आठवा वेतन आयोग हा एक जानेवारीपासून लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाचे बदल होणार आहे. पीएम किसान योजनांसाठी युनिक I D बंधनकारक केला जाईल. पीक विमा योजनेमध्ये वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानीची सुद्धा आता भरपाई मिळणार आहे. तसेच क्रेडिट कार्डवरील सुविधा सुद्धा आता कमी केल्या जाणार आहे.
हिवाळ्यामध्येच पाण्यासाठी वन्यप्राण्यांची मानवी वस्तीकडे धाव घेतली जाते. पाणवठ्याजवळ पायाचे ठसे आढळल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. यंदा उन्हाळी कांद्याची लागवड घटणार असून खर्चापेक्षा उत्पादन कमी होणार आहे. शेतकऱ्यांमध्ये निरुत्साह निर्माण झालेला आहे. दोन हजार पंचवीस वर्ष उत्पादकांसाठी खूप तोट्याचे ठरलेले आहे. हरभरा कळी फुलोरा अवस्थेमध्ये घाटाळ्यांचा प्रादुर्भाव, पिकांच्या संरक्षणासाठी फवारणीला वेग आलेला आहे. निंबोळी अर्काची फवारणी आवश्यक ठरणार आहे. शेतकऱ्यांनो, पशुधन सांभाळा. हिवाळ्यामध्ये आजारांचा धोका वाढलेला असून पशुवैद्यकीय डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे ठरणार आहे. उन्हाळ्यामध्ये ग्रामस्थांची तहान भागवली, मोबदला कधी मिळणार? टँकर विहीर अधिग्रहणाचा मोबदला रखडलेला असून वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे पंचावन्न विहिरींचे केले होते अधिग्रहण. आता विद्यार्थ्यांना छडी मारल्यास आता गुरुजींनाच होणार शिक्षा. शालेय शिक्षण विभागाची शाळांसाठी नियमावली जारी करण्यात आली. शाळा प्रशासनावरती ही कारवाई होणार. ई पीक पाहणीची मुदत हुकली असून ऑफलाईन नोंद कशी कराल? नाशिक जिल्ह्यातील चार हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा. ग्रामस्तरीय समिती करणार मार्गदर्शन. एकल महिलांच्या शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींना मिळू शकते सुमारे चार हजार पाचशे रुपयांची शिष्यवृत्ती. अठरा वर्षापर्यंतच्या दोन मुलांसाठी मिळणाऱ्या लाभाबाबत महिला अभिज्ञ आहेत. परदेशामध्ये फळे भाजीपाला पाठवा, लाख रुपये कमवा, आधी नोंदणी करा. द्राक्षांच्या पाच हजार नऊशे त्रेचाळीस प्लॉटची नोंदणी करण्यात येते. नाशिकच्या भाजीपाल्यांची विदेशामध्ये डंका गाजतोय. येवला तालुक्यामध्ये दोन हजार सातशे छप्पन उतारे जमा करण्यात आले. यामध्ये एक हजार नऊशे एकोणऐंशी शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. पीक पेरा नोंदणीचे काम सुरू झालेले असून हमीभाव केंद्रावरती मका खरेदीस आजपासून प्रारंभ झालेला आहे. थ्री फेज वीज बंद केल्याने शिंदवडचे शेतकरी संतप्त झालेले असून दिवसा विजेची मागणी केली जाते. महावितरण अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांचे निवेदन. औद्योगिक वसाहत व्यवस्थापकांना पिंपळगावच्या शेतकऱ्यांचा घेराव, तोडगा काढण्यासाठी संयुक्त बैठकीची मागणी केली जाते. विद्यार्थ्यांना डीबीटी रक्कम थेट लॉग इनमध्ये दिसणार. आदिवासी विद्यार्थ्यांच्या मागणीला यश आलेले असून सात जुलै रोजी आदिवासी आयुक्त दालनामध्ये झाली बैठक. डिजी लॉकरवरती मिळणार मार्क मेमो, अपार I D नोंदणी अनिवार्य असून राज्य परीक्षा मंडळाकडून शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना नव्या सूचना देण्यात आल्या. धान्य खरेदीसाठी शेतकरी नोंदणीला एकतीस डिसेंबरपर्यंत मिळाली मुदतवाढ. शेतात दबा धरून बसला बिबट्या, पळून दोन शेतकऱ्यांनी वाचवला स्वतःचा जीव. मोबाईल व्हिडिओने थरार उघड झाला. लेंडवे, चिंचोळे, गोनेवाडी परिसरातील भीतीचे वातावरण. लाडक्या बहिणींची मकर संक्रांत आता गोड होणार. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana संक्रांतीपूर्वी चार हजार पाचशे रुपये जमा होणार. दुग्ध विकासासाठी संभाजीनगरामधून तीन हजार दोनशे अर्ज मागवण्यात आले. संभाजीनगर जिल्ह्याला मार्चपर्यंत मिळाले दोनशे पन्नास जनावरांचे उद्दिष्ट.
मागील सात महिन्यांपासून शिवभोजन थाळीचे अनुदान रखडल्यामुळे केंद्र संचालक अडचणीमध्ये सापडलेले आहेत. केंद्र बंद पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सर्व्हर डाऊनमुळे कामकाज ठप्प झालेले असून दस्त नोंदणी रखडलेली आहे. सोमवार आणि मंगळवार संपूर्ण राज्यामध्येच नेटवर्क आणि सर्व्हर डाऊन असल्यामुळे तांत्रिक कारणास्तव दस्त नोंदणी बंद आहे. ही अडचण सुटताच तातडीने नोंदणी प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येईल. तळणी परिसरामध्ये अवैध वाळू उत्खननामुळे नदीकाठची शंभर हेक्टर शेतजमीन धोक्यामध्ये सापडली. लातूर येथील बाजारपेठेमध्ये सोयाबीन आणि गुळाची मोठी आवक झालेली असून तुरीचा भाव तेजीमध्ये, तृणधान्याची स्थिती. रब्बी पीक स्पर्धेमध्ये जिंका पन्नास हजारापर्यंतची बक्षिसे, एकतीस डिसेंबरपर्यंत करा अर्ज, शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन उपक्रम. धाराशिव जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के शेतकऱ्यांचा फार्मर I D पूर्ण झालेला असून फार्मर I D नसेल तर सरकारी मदतीला मुका. तीन लाख त्र्याऐंशी हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांनी काढला I D. Dharashiv जिल्ह्यातील शेत पानंद रस्ते आता मिशन रोडवरती, जानेवारीपासून कामांना युद्धपातळीवरती सुरुवात होणार. पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांचा असेल वाटा. विदर्भामध्ये अठरा डिसेंबरपर्यंत केवळ सत्तावीस पॉईंट सहा लाख क्विंटल कापसाची खरेदी झाली. कापूस महामंडळाची हायकोर्टामध्ये माहिती. गहू उत्पादक सिंचनासाठी तात्काळत असून शिक्षण, रोजगार, विज्ञान, तंत्रज्ञान जागरूकतेमुळे परिस्थितीमध्ये बदल झाले. ई केवायसी न करणाऱ्या बहिणी ठरणार अपात्र. सात दिवसांचा अवधी असून चाळीस हजारांपेक्षा अधिक लाभार्थ्यांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये दोन हजार क्विंटल रेशन धान्याची अफरातफर होत असून रेशन दुकानदाराच्या संगनमताने अमरावती निरीक्षण अधिकाऱ्यांचा कारनामा. एकोणचाळीस पॉईंट पन्नास कोटींचे बिले थकीत असून तेहतीस हजार वीज जोडणी खंडित आहे. वीज बिल भरण्याला प्रतिसाद न देणाऱ्यांवरती महावितरणाची कारवाई करण्यात येईल. घरकुल लाभार्थ्यांना सहा घाटांवरून होणार पाच ब्रास वाळूचा मोफत पुरवठा. मोहाडी तालुक्यामध्ये चोवीस डिसेंबरपासून वाळू वाटपाला होणार सुरुवात. दिव्यांगांचे शुभमंगल थेट बँक खात्यामध्ये अडीच लाखांचा आहेर असून पन्नास टक्के रक्कम पाच वर्षांकरता मुदत ठेवीमध्ये ठेवणे अनिवार्य राहणार. वन हक्काच्या शेतीमधील धान विकायची तरी कुठे, सरसकट नोंदणी सुरू करावी, दीप्ती कोरडे यांच्याकडून मागणी केली जाते. एक लाख एकवीस हजार शेतकऱ्यांनी केली नोंदणी, सात दिवस शिल्लक असून अकरा लाख अठ्याहत्तर हजार क्विंटल धान खरेदी करण्यात आले. गोंदिया जिल्ह्यामध्ये तेहतीस हजार चारशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी विकले आपले धान. वर्धा जिल्ह्यातील शेतकरी होणार चिंतामुक्त, सौर कृषी पंपाच्या तक्रारीसाठी डिजिटल हातभार लागणार. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीबाधित आठशे विहिरींना दोनशे बहात्तर कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. राज्य सरकारकडून ही मदत देण्यात येणार. दोनशे शहात्तर गावांचा यामध्ये समावेश असणार आहे.
कापूस खरेदीसाठी दिला जाणार आता दुसरा ग्रेड, आठ हजार शंभर रुपये दर, शंभर रुपयांची कपात, फरदड कापसांमुळे अंमलबजावणी. वणी परिसरामध्ये वन्य प्राण्यांकडून गहू, हरभरा, भुईमुगाची नासधूस होते. शेतकरी हतबल झालेले असून नुकसानभरपाई देण्याची मागणी केली जाते. क्रॉस मुरा म्हशीला अनुदान द्यायचे का? गोकुळच्या संचालक महामंडळाच्या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. डिंबेचर्स कमिटीची सुद्धा बैठक संपन्न झाली. महिलांच्या तक्रारी आता केंद्राच्या पोर्टलवरती. महिला कर्मचाऱ्यांसाठी कोकण रेल्वेचीही नोंदणी करण्यात आली. देशभरामध्ये एक लाखांपेक्षा अधिक आस्थापना. मनरेगावरती आता घाला कायदा मोडीत काढण्याचा कुटील डाव, भाकपचा इशारा, निर्णय मागे न घेतल्यास देशव्यापी आंदोलन तीव्र करणार. हुमगावमध्ये सेंद्रिय शेतीतून एकरी एकशे वीस टन ऊस उत्पादन, झिरो बजेट शेतीचे मॉडेल, वीस हजार रुपये खर्च, कष्टाचे कौतुक. कांदा लसूण साठवणूक गृहांसाठी पन्नास टक्के अनुदानाची योजना, अर्ज कशा पद्धतीने कराल बघा. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांनी हॉटनेट या ऑनलाईन संकेतस्थळावरती नोंदणी करावी. शेतकऱ्यांनी हॉटनेट प्रणालीवरती अर्ज नोंदणी केल्यानंतर तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे वरील कागदपत्रांसह अर्ज सादर करावा. तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून पूर्वसंमती मिळाल्यानंतर कांदा चाळ उभारणीचे काम सुरू करावे. पूर्वसंमती दिल्यापासून दोन महिन्याच्या आत कांदा चाळ उभारणे आवश्यक असणार आहे. घरामध्ये कोणी नसेल तर विजेचे स्मार्ट मीटर नाही बसणार. घरगुती ग्राहकांना प्रीपेड मीटर बसवले जाणार नाही. श्रीगोंद्याच्या उसमळ्यामध्ये आता सुवासिक भात शेतीचा सुगंध. शेतकऱ्यांनी पीक पद्धतीमध्ये केला बदल, कृषी तज्ज्ञांचे मार्गदर्शन, लागवड क्षेत्र पाचशे एकरांवरती. रेशनवरील धान्य वितरण व्यवस्था वीस दिवस बिघडली. उर्वरित दिवसांमध्ये धान्य कसे वाटणार? नोव्हेंबर पाठोपाठ डिसेंबरमध्ये धान्य वितरण थंडावलेले असून दुकानांसमोर आव्हान आहे. हळदीवरती केळीचा प्रादुर्भाव होत असून शेतकरी त्रस्त झालेले आहे. वाई परिसरामध्ये आलेले हळदीचे पीक तुम्ही बघू शकता. कडाक्याच्या थंडीमध्ये तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे उपोषण, सिंचन विहिरींसह हजारो प्रस्ताव प्रलंबित असून कारवाईची मागणी केली जाते. घरकुलांचे थकीत हप्ते जमा करा, राष्ट्रीय युवक काँग्रेस पार्टीचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तसेच नुकसानभरपाई देण्याची सुद्धा यावेळी मागणी करण्यात आली. सोयाबीन, तूर, कापसाच्या भाववाढीसाठी बीडमध्ये शेतकरी हक्क मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार, मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. तोडणी सुरू होण्याआधीच उसाला आले तुरे, ऊस उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असून पैठण तालुक्यातील चित्र. ऐन थंडीमध्ये दहा तास जलसमाधी आंदोलन, जायकवाडी फुगवाट्यामुळे पिकांचे नुकसान होते, भरपाईसाठी शेतकरी आक्रमक झाले, वारंवार निवेदन देऊन सुद्धा होते दुर्लक्ष. ई पीक नोंदणी न झालेल्या पिकांची होणार ऑफलाईन पाहणी, तहसीलदार सचिन लुंगटे यांच्याकडून माहिती देण्यात आली. ई पीक पाहणीसाठी समिती गठीत केल्याची माहिती. शेतकऱ्याने जीवन संपवल्यानंतर मदत देऊन काय उपयोग होणार? तात्पुरत्या मदतीपेक्षा आधीच उपाययोजना रावा, सातबारा कोरा करा, शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते.
चालू वीज बिल शून्य थकबाकीचे काय होणार? कोल्हापूर जिल्ह्यातील सव्वा लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. साडेसात एच पी शेतकऱ्यांचे काय होणार असा सुद्धा प्रश्न आता पडलेला आहे. ऊस दरामध्ये राज्यात भोगवती टॉपला असून गाळपमध्ये वारणा, हुपरी, दत्तशी रोड अव्वल नंबरवरती. ट्रक उलटल्याने पंचवीस टन ऊस रस्त्यावरती. तिसगावमध्ये मोठी वाहतूक कोंडी होत आहे. सिंहगड भागातील शेतकऱ्यांच्या पशुधनाला वाढता धोका. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गाय ठार झालेली असून खामगाव मावळमध्ये सुद्धा एक गाय जखमी झालेली आहे. ऊसाची लढाई जिंकली असून आता आले तसेच हळद पिकासाठी संघर्ष सुरू. माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, कडेगावमध्ये नागरिकांच्या वतीने राजू शेट्टी तसेच डी एस देशमुख यांचा नागरिकांकडून सत्कार करण्यात आला. सोने एक लाख एक्केचाळीस हजार एकशे दहा रुपये तर चांदी दोन लाख सतरा हजार आठशे पंचेचाळीस रुपयांवरती वधारलेली आहे. सौर ऊर्जा प्रकल्प तात्काळ रद्द करा. कर्जत तहसील कार्यालयासमोर आदिवासी कुटुंबांचे आंदोलन. वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा पाठिंबा. विदेशी संस्थांनी रुपयाला तारले. सात दिवसांमध्ये डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया एक पॉईंट सदोतीस रुपयांनी वधारला. गिरणेगावच्या चवळीची चव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. ओलावा दवबिंदूवरती पारंपरिक पद्धतीने पिकणारी चवळी ही चविष्ट. पोलादपूर तालुक्यामध्ये रेशन दुकानदारांकडून नियमांचे उल्लंघन होते. सामाजिक संघटनांची कारवाई करण्याची मागणी केली जाते. उपोषणाचा सुद्धा इशारा दिला. सोने चांदी दराचा नवा उच्चांक झालेला असून आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भडक्यानंतर स्थानिक दरामध्ये सुद्धा वाढ होणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण ताज्या बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.